ते नाही, आपण कठोर व्हायला पाहिजे आमदार, ऐका ना.
आपलं पिंजरा सोडायचं नाही.
आपण आहे ना आता कठोर व्हायला पाहिजे.
मी तुला ऐक ना, कठोर व्हायला आहे ना, ना ना कठोर व्हायला पाहिजे, ठीक आहे. किती दिवस किती वेळा अडवायचा हायवे आपण? किती वेळा अडवायचा?
आता जोपर्यंत रिझल्ट नाही तो मंचरची जोपर्यंत तोपर्यंत थांब ना, आपली ताकद ती मंचर आहे. त्यांनी आपल्याला सांगितले आडवा, आपण कसं काय माघार त्यांना साथ दिली पाहिजे आपण आता मंचरवाल्यांना.
कोणला काय
त्यांनी आपल्याला सांगितले इकडं हायवे आडवा, इथून ज्या गाड्या जात होत्या अष्टविनायक हायवे नाही ना, त्याच्यामुळे आपण इकडे आलो ना.
माझं म्हणणं तू समजून घे काही गोष्टी.
अंत्यविधी काय
आपण हायवे अडून ह्या लोकांना किती वेळ त्रास देणार आहे आपण?
जोपर्यंत आता प्रशासनाला त्या आपण
हा
एसटी आहेत,
लोकांना त्रास, लोक जातात घरी. बघा आता
पुढं
एसटी आहेत.
तुम्ही त्या फक्त मोठ्या गाड्या आहेत.
नाही जाऊन बघ, एसटी अख्ख्या उभ्या आहेत सगळ्या, आणि एसटी सर्वसामान्य माणसं आहेत रे, त्यांचा काहीच दोष नाही.
आता काहीतरी केलं पाहिजे आता, पर्याय नाही. आपली बाबा आपली माणसं मारत आहेत आमदार.
ठीक आहे ना, आपण आता नाही ना, माणसं मारत आहेत ना आता
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे नाना, आता आपली लढाई कशाची आहे?
बिबट मुक्त.
बिबट मुक्त आणि तो कायदेशीर मार्गाने झाला पाहिजे.
तुम्ही एक काम करा दादा, ऐका ना, हा पिंजरा आहे ना इथं घ्या कडेला, तुम्ही सगळे
हा हा.
नाही नाही, इथं नको, हे गावात घेऊ आपण.
घरी जा, तुम्ही ना सगळे घरी जा, मला मी एकटा बसतो जा.
नाही नाही, एवढ्यात घेऊ आपण.
ऐका ना, मी काय ह्याव का मी तुम्हाला सांगतो आमदार, ऐका ना, हा पिंजरा इथं कडेला घ्यायचे, उसाचा आहे की इथं, तिथं ठेवा तो पिंजरा आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही जा घरी. माझा विचार करू नका, माझी लढाई मी चालू ठेवतो बाबा, असं एवढंच मी सांगतो. हवे मोकळा करा तुम्ही बिनधास्त, तुम्हाला एग्री
कोणचं काय काय काय
राजू ना पिंजऱ्यात बसायचे, तुला पिंजऱ्याच्या खाली यायला नाही लावायचं,
असं बसू
पिंजऱ्याच्या खाली यायला लावायचं नाही
आता या मार्गाने काय होणार आहे?
ना आमदार, आमदार ऐका ना
होणार आहे का लगेच? याच्यातून मार्ग निघणार आहे का?
आमदार,
अहो मार्ग निघणार आहे का? पर्याय नाही तर मग याच्यात आलटून पालटून बसा बरं. हे ना ना, तू ये बाहेर बसा बरं, कोण बसते? थांबा, ऐका ना, ऐका ऐका, नुसतं बोलून होत नाही हो. तुम्ही याच्यात बसा बरं, कोण बसते? हे ना ना, तू बाहेर ये, चल दुसरं बसन कोणतरी. तू एकट्याने काय मागता नाही घातला, चल ये बाहेर, दुसरं बसन.
नाही काय नाही, नाही अहो काय नाही, इथं काय नाही करत त्यांचं ते येतात ते विश्वास होतो तेवढंच माझा.
कोण बसते बघू दे मला. हा मग मा म्हणणंच ते, बोलाय सोपा असते आपल्याला, अडचणी आहेत.
कोणतरी केलं पाहिजे आमदार,
हा मला माहिती आहे तू बसणार आहे, मी तुझ्या बाबतीत नाही म्हणत मी.
केलं पाहिजे आता झाले आपण.
हा करायलाच पाहिजे, करायचं जे आंदोलन. चला
तुम्ही ताकद लावाल तिकडे, आता जाते गेलेत ना आता हे, आता आमदार साहेब गेले, चिठ्ठी घेऊन गेलेत ना.
नाही ताकद हा लावल, तू उठ, तू इथं बाजूला, तू याला गावात घे,
नाही. आमदार एक काम करा, पिंजऱ्याचं बसा तुम्ही, फक्त आपल्याला जागा बदलायची, बाकी काय नाही लक्षात.
गावात गावात घेऊन त्याला तेच सांगतोय.
तुम्ही तुमच्या तुमच्या ठरवा, मी पिंजऱ्यात आहे, तुम्हाला उचलायचा पिंजरा, तुमच्या तुमच्या ठरवा.
तिथे अंत्यविधी
तुम्ही
बर
नाही नाही, मी तेच तुला म्हणतोय.
जे आपली आपली तुम्ही सगळे जो निर्णय घ्यायचा, पिंजरा लोक आहे, मी पिंजऱ्यात आहे.
पिंजऱ्यात सोडू नका, आमचं म्हणणं आहे पिंजरा सोडायचं आपल्याला, पिंजऱ्यात बसायचे. हा लोक काही विषय नाही, तुम्हाला कोण तुम्हाला आहे ना पिंजऱ्याच्या बाहेर घेत नाही कोण, फक्त आपल्याला जागा ठरवायची, बाकी काय नाही.
तुमच्या याच्यावर तुम्ही सगळे जे म्हणतील ना, सगळे जे म्हणतील ते बरं.
हर्षल भाऊ.
बायपास
राजू सर्वजण म्हणतात तर तुम्ही पिंजरा तर गावात घ्या ना, म्हणजे पिंजरा गावात घ्या.
हा काय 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 आलं मगाशी मंचरकरांनी सांगितलं होतं इकडे आडवा.
ये व्यवस्थित
सगळ्यांनी बसायचं. बसा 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 राजा भाऊ, सगळे आम्ही तुमच्या सोबत.
कोणतं ठिकाण दाखवा ना, कोणतं ठिकाण? आमचं म्हणणं काय आहे, पिंजऱ्यात बसा, पिंजरा सोडू नका. 48 तास अल्टिमेटम आहे सरकारचा, 48 तास बसा ना तुम्ही, काहीच अडचण नाही.
परत ते पिंजऱ्यातून बाहेर नाही येणार.
मी तुम्हाला काय म्हणतो, पिंजऱ्यातून बाहेर यायचं कोणाचा हट्ट नाही, पिंजऱ्यात बसा. 48 तासाचा सरकारचा अल्टिमेटम आहे ना, तुम्ही 48 तास 100% बसा, फक्त ती जागा आपल्याला ठरवा. तुम्ही सांगा योग्य जागा कुठली.
चर्चा करा.
हो सुरज भाऊ, उद्या पण बैठक आहेच ना, ते त्यांना सांगा उद्याच्या हा हा तो पण विषय महत्वाचा आहे ना.
उद्या आहे कॅबिनेट नाही, कॅबिनेट नाही. तुम्ही पण होते ते आंदोलनामध्ये.
हे तुम्ही गाड्या बघा. हा
अरे आपला हा पिंजरा शिफ्ट करायचा फक्त, याला पिंजऱ्याच्या बाहेर नाही काढायचं. त्यांचं आंदोलन मोडायचं नाही, आपल्याला आंदोलन चालू ठेवायचं.
आणणार
राजू साहेब काय म्हणतात? कोण?
तुम्हाला नाही जेवण ते चाललेलं.
नाही नाही, पण विषय महत्वाचा असा आहे का आपण रस्ते अडवले मतलब पॅक आहे, बरोबर का नाही? हे तर मान्य आहे का नाही? बरोबर. पण राजाभाऊ का बसला याचं कारण पण महत्वाचं आहे ना.
आपलं म्हणणं आहे CC बारे. नाही, आपलं म्हणणं आहे तुमचं आंदोलन.
कोण? हा मग राजू नाना वाटलं ना बाजूला ठेवा मला उचलून. हा, त्याला काय अडचण आहे मग?
आता नाही म्हणतोय, आता नाही म्हणतोय.
पुढं म्हटलं ना तो मागाशी.
मागे थांब,
ए नाना,
मध्येच काय पाच काळाने बोललो नको. मागे थांब, हे ओमके पुढे ये इकडे.
ए नाना,
ए नाना मोठ्याने बोल, काय करायचं चल. मी काय ते ना रे सर सांगा चला. हा इथंच ना. हा नाही नाही, आपल्या
नाही ना, वाद नाही घाली ते आपल्याला कोणाच्यावर वाद नाही, तू घाबरू नको.
वाद नाही, वाद वाद नाही राजे.
नाही नाही, तू वाद नको, तू वाद नाही घालीत कोण.
इथं बसू जरा वेळ बसा.
अरे फक्त इथे या करा एवढं आपल्या अंगावर नाही आलं पाहिजे एवढं.
नाही नाही, सगळ्याच गोष्टी.
हो, कोण नाही तो आपलीच माणसं आहेत.
हा,
अरे ट्रकवाले म्हणते
अरे ते नाही रे, गाडीवाला म्हणतो.
गाडीवाले हा,
बाबा गाडीवाला म्हणतो.
अरे भाऊ गाडीवाले रात्रीचे मीटिंगला राहते.
समजून घ्या काय गोष्टी.
अच्छा, हे अशी गाडीवाला.
आम्ही बघा तो जीव तोडू तुम्हाला त्यात एकच गोष्ट.
अहो भाऊ, तुम्हाला नाही वाटत का
हा,
ते काय अरे या ते नाही ना आपली.
2 फुट ऊस आहे माझ्या घरा पुढं?
अहो तुमच्या घरापुढे ना, आता बाकी यांच्या घरापुढे नाही का हो?
मग तेच सांगतोय आम्ही जीव
हा, अहो सगळ्यांना त्रास आहे ना.
अहो आमच्या का पण आहे ना.
बरं मग आता आता इथं बसून, इथं बसून आता रातभर बसला समजा, हा बसला, आपण बसलो, काय उद्या मीटिंग मध्ये होणार तेच उद्या सकाळी बघू ना.
हे काय?
मीटिंग मध्ये जर नाही झालं ना परत बसणार आपण.
नाही झालं तर मग आहे ना परत, कोण नाही म्हणते.
हा, परत आपण काय, आपण कुठं जाणार आहे?
हे बघ बस, हे बघ
म्हणण्याचा अर्थ समजून घ्या. ऐका ऐका, तो जर इथं बसून निर्णय होणार असेल ना, रातभर इथं बसू.
आता आत्तापासून साध्य काय, आपल्याला वेळ किती दिलाय?
रात काय आपलं 4 दिवस काढू.
वेळ किती दिला आपल्याला?
हा
गरजेचं आहे ना.
त्यांनी वेळ दिलाय, त्यांनी वेळ दिलाय, मीटिंग बसणार आहे.
बाटल्या काढा, बाटल्या काढा, बाटल्या काढा, हे बाटल्या काढ नाही ना.
मीटिंग मध्ये जे साध्य होणार ते आपल्या समोर येणार आहे.
पायावर पाय.
नाही,
तोपर्यंत आपण इथं बसून काही वेगळं होणार आहे का? नाही. जर नाही झालं तर आपण बसणार ना परत.
अहो पण इथं जर बसलोच नाही तर मिटिंगच व्हायच्या नाही.
नाही झालं तर आपण बसणार.
इथं बसलोच नाही तर मिटिंगच व्हायची नाही.
अरे उद्या दे, अरे लेखी दिलं दादा.
असं नाही येते, असं नाही येते.
हा, एवढं सोपं असते का?
तू म्हणतो तसं नाही येते.
काय काय? हा काय? अरे नाही रे दादा, उद्या, अरे ऐक ना, अरे ऐक ना, ते ऐक रे, ते मीटिंगला इकडे येतो म्हटले, मीटिंग उद्या लावलेली.
अरे त्याच्यानंतरचा विषय बाबा, त्याच्यानंतरचा विषय. हा
GR दाखवू तुला, पत्र दाखवू का? मग
तू तू म्हणतो ना, तू दुपारचा फोन आहे, स्पीकरवर ऐकलं ना तू, तू दुपारचा फोन आहे.
माझं म्हणणं काय आहे समजून घ्या. हे जसं म्हणतात तसं एखादं गाडवा आलं अंगावर, काय करा तुम्ही?
अहो पण मग आता काय झालं?
काय आलं?
सगळ्यांनी तुम्ही आंदोलनाने
हा हा, म्हणजे लक्ष वेधायचं का नाही ते
एक मिनिट, एक मिनिट,
आता आपल्याला
वेधलंय ना.
एक मिनिट, एक मिनिट सर, तुम्ही जे बोलताय का नाही हे आम्हाला मान्य आहे.
हा, बस बस बस, बरोबर.
आपल्याला साध्य होत असेल ना आपण बसू ना आता.
ना ना, एक मिनिट, एक मिनिट, तुम्ही जे बोलताय ना हे आम्हाला मान्य आहे, पण मागाशी आमच्या गावात अशी घटना घडली का आमचं पोरग बी शुद्ध आहे आता.
हा नाही, सगळं मान्य आहे,
एक मिनिट, माझ्यासारखं बोलू नका तुम्ही ना. आमच्या गावात चौकशी करा, हिवरेतर्फे नारायणगाव हे आमचं गाव आहे, त्या गावात जाऊन तुम्ही चौकशी करा का आमचं पोरग आत्ता बेशुद्ध पडले 6, 6:30च्या दरम्यान.
बरोबर आहे दादा.
ते मंत्र्यांना म्हणा इकडे
मग आता काय करायचं मला सांगा.
आपल्या नारायणगावात आहे ना, गाव सोडलं नाही ही परिस्थिती आमची शेती
आमच्याकडे पण हिवऱ्यात रात्री राहून मारा रिकामी पाय पाय म्हणा वस्त्या वस्त्यांनी, मग
काय
तशीच
कळलं काय परिस्थिती.
रे?
एकदम एका बाजूला आहे.
हिवरे बुद्रुकचा आहे मी, ओझरचा.
हा हा,
त्यांना म्हणावं मंत्र्यांना इथं या आणि भोरवाडी हिवरं ओझर जो
आता येणार आहे का रे? आपलं म्हणणं काय आहे उद्याच्या ऐक ना, ऐक, मी तेच सांगतोय.
अहो मग आम्ही तेच म्हणतोय, एसीत बसून निर्णय घेऊन उपयोगच नाही काही.
अरे माझं कोण आता जर उद्या त्यांनी मीटिंग मध्ये नाही काही निर्णय
नाही, त्यांचं म्हणणं काय आहे, आता लेटर निघले, उद्या मिटिंग आहे, उद्याची मिटिंग उद्या.
अहो मीटिंग
आला तर
हा, त्याच्यानंतर
याच्या आधी पण
उद्या आहे ना परत.
ते काय करायचे?
याच्या आधी किती मिटिंग झाल्या बाबू भाऊ आपल्या?
अरे दादा हे बघ,
अरे पण या परिस्थितीत नाही झाली.
लेटर दाखवा इथं, मग जाऊ तीन पोर भाऊला दाखवा त्या राजेश भाऊला.
ऐक ना, आता हा जर निर्णय व्हायचा असेल ना कोणताही शासकीय निर्णय, हे ऐक ना, हे जर केंद्र शासनावर जे वनमंत्री इथं येऊन काय वनमंत्री सांगणार आहे का तुम्हाला?
मग त्यांना विचारा ना.
त्याला गोळ्या घाललाही सांगणार तो ऑफिशियल तुम्हाला सांगणारच नाही इथं, कारण त्याचा अधिकारच नाही तो.
अहो मी काय म्हणतोय भाऊ, अधिकारी जरी आले असले तरी नाही, त्याच्या अधिकारात येत नाही तो कसं
मग ज्या अधिकारात आहे ना तिथपर्यंत गेलं पाहिजे. गेलंय ना आज तिथं, तिथं गेलंय ना. माझं म्हणणं काय आहे, हा आपल्याला काय आज आहे का शेवट? आजच झालं मग परत नाही होणार असं आहे का? हा परत आंदोलनाला बसू शकत नाही का?
अहो
यांचं म्हणणं काय, 48
नाना
राजा भाऊ
तासाचा टाइम दिलाय,
बसू शकत नाही का?
अहो तो राजा आहे, तो कधी
48 तासात नाही
हा, मग
बसू शकतो,
काय झालं
माझं म्हणणंच ते आहे. मग नाही झालं, ऐका ना, बघा थोडंफार तर शासनाच्या चौकटीत राहून काम तर केलं पाहिजे.
तो काही
तिकडचं काय झालं ते बघा फक्त पहिलं.
अजून 4-5 झाले ना, 4-5 झाले का मग निर्णय घ्या म्हणा तुम्ही. काय होतं 4-5 अजून काही घटना झाल्या ना मग निर्णय घ्या म्हणा.
काय ते
3च झाले आत्ताशी.
कोण? अहो 56 झाले आता.
नाही नाही, 20 दिवसात 20 दिवसात 3च झाले ना तिथं.
आपल्या तालुक्यात 55 अहो 56 झाले, 56.
अरे दादा आपण इथं ऐक,
अहो आपल्या तालुक्यातलं ना,
ठीक आहे,
आपण इथं आहे.
हा अहो थांबले नाही.
हल्ले थांबलेत का? हल्ले थांबले का आपल्या इथं थांबण्यानी?
अहो मीटिंग लावून पण हल्ले थांबणार आहे का? तुम्ही ठोस निर्णय घ्या ना त्याच्यावर काहीतरी म्हणा.
अरे पण काय निर्णय होणार आहे त्याला तर वेळ तर दिला पाहिजे ना.
अरे बा आता आपण इथं बसलो, मग मागाशी मांजरवाडीला आलंच ना बा बिबट्या का थांबलंय तो?
हो ओ बाबू, एक मिनिट.
हा मग मी तेच म्हणतोय ना मग.
ए बा, एक मिनिट ऐक. आपण हे सगळ्यांना विनंती करतो, रिक्वेस्ट करतोय. सगळ्यात महत्वाची गोष्ट काय आहे, राजाभाऊचं जे आंदोलन आहे ते आपण मोडीत नाही काढत.
हा मग मी तेच म्हणतो.
ऐक ना, ऐक जर तू एक मिनिट थांब.
तात्पुरतं स्थगित करतो.
जागा बदलतोय.
नाही, स्थगित पण नाही, ऐका, स्थगित पण नाही करत.
स्थगित पण नाही करत आपण.
काय होतं, त्यांचा गैरसमज होतोय.
हा
राजाभाऊचं आंदोलन कंटिन्यू ठेवायचं आपल्याला. सरकारने किती अल्टिमेटम दिलं? 48 तास. 48 तास राजाभाऊ 100% याच्यात बसणार. आपण सगळे त्याच्याबरोबर बसू. फक्त ती जागा दुसरी बघायला लागेल, कारण हायवे हा.
भाऊ भाऊ एक मिनिट, भाऊ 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 एक मिनिट, भाऊ माझं
हो सुरेश भाऊ, एक मिनिट. राजभाऊ काय सांगत आहे का?
अरे ऐका ना, ए थांब रे साहेब,
म्हणणं आहे का, एक मिनिट, एक मिनिट, कोणी
साहेब आहेत ते, शेलार साहेब आहेत, शेलार साहेब आहेत.
ठीक आहे, ठीक आहे, ऐकायला तयार आहे तो.
सांगते.
म्हणतोय साहेब फक्त बाबा मला कुठंतरी बाबा माझ्या
ऐका.
योग्य ठिकाणी.
हे योग्य ठिकाणी म्हणले तो बस स्टँड वरती तयार आहे. तुम्ही बघा जागा करून देत असला तिथंच करतो म्हणतो मी, ऐकतो तुमच्या शब्दात.
ठीक आहे हो हो, बस
आपल्या इथल्या
हा, नारगाव
स्टँड कोणा रिक्षा लाईन ते करते ना आपलं.
करतो करतो साहेब,
चौकीच्या समोर वगैरे तुम्ही तिथं कुठं जागा करून घ्या,
हो हो, ठीक आहे, चला.
त्याला काय नाही.
योग्य योग्य.
जागा करून द्या, तयार आहे मग.
चालते राजू नाना, स्टँडवर जाऊ दे, स्टँडवर जाऊ दे ना.
राजू
ठीक आहे, चला. ठीक आहे, चला. स्टँड योग्य आहे, चला.
छत्रपती शिवाजी महाराज की
त्याला विचारा बाबा, काय राजकीय नाहीये. सकाळपासून लहान लहान लेकरं
अहो, आपण राजकारण करत नाही सरपंच. अहो, आम्ही स्वतःने मी काल व्हिडिओ काढले बिबट्याची, काय दहशत आहे ना तालुक्यात, जे शेतात राहतात, रानात राहतात.
मला फोन केला होता, मी तो नंबर माझं काय
बरोबर. म्हणजे आपण शेतातून रानातून हिंडतो, मोटर चालू करायचं म्हणलं ना, तरी पण
सर, मी तुम्हाला एक सांगतो काय आलंय, माझी दोन मुलं आहेत, माझी स्वतःची दोन मुलं आहेत.
घरात पाणी भरायचं म्हणलं ना घरात, तरी आम्हाला रानातच मोटर चालू करावं लागते, आम्हाला माहिती परिस्थिती काय आहे.
काय माहिती का, 8 महिने झाले, 8 महिने झाले, फक्त वडील न्यायला जातात आणि घरी घेऊन येतात आणि टेरेसवर खेळतात टेरेसवर सायकली ना सायकली
तुम्ही डायरेक्ट आले इथं आंदोलकांना मनाव घेतलं नाही, डायरेक्ट रस्ता बिस्ता मोकळा करून दिलं, रस्ता बिस्ता चालू करून दिला. मग आम्ही येडे आहे का 4-4 तास इथं बसायला? अहो, तो आपल्यासाठी इथं बसलाय. हो सुनील भाऊ,
तो आपल्यासाठी आतमध्ये बसलाय.
अहो, आम्ही सकाळपासून काही खाल्लं नाही, अजून इथं बसलोय.
माझ्या मुलाच्या सायकलीला गन लागला हे तुम्हाला सांगतो.
डायरेक्ट आले दोन वाजता ठोकले, लगेच रस्ता मोकळा, सगळे काय आहे, काय याला काय अर्थ आहे काही?
तो आपल्या सगळ्यांसाठी इथं बसलाय.
आमच्या घरापुढं ऊस आहे, 2 फुट ऊस
काय गुन्हे दाखल होतील उद्या, चला चला, काय फरक नाही पडत.
सगळे.
गाड्या बंद चल. मी दाखवतो कोणाला वापा इथं दाखवतो मी लगेच माझ्या इथं जाताना चल राजाला सांगतो मी.
ए गप नको बोंबलो दारू पिऊन.
मला एक सांग, आता मंचरचं चालू आहे ना?
नाही, तिथं थांबू ना, तिथं थांबायचं, घरी नाही जायचं.
नाही, मंचरचा रस्ता रोको चालू आहे ना?
ए रावता, मी काय होतो,
2 मिनिट पाहू दा. मंचरचा रस्ता रोको चालू आहे का नाही?
नाही नाही, आंदोलन आपले आहे ते आम्ही सगळे तिथे बाजूला नाही, तिथं चौकात थांबू ना.
म्हणजे बाजूला घेऊन काय करता आंदोलन? रस्ता रस्ता रोको करायचा,
हा.
ए रावता,
रस्ता रोको होणार आहे का?
तिकडे
कोणा संग बोलतोय?
बोल ना.
अरे हे जर सगळं जर गेम जर उलटी फिरत असेल तर उपयोग नाही काही.
थांब जरा.
हा नाही ना, मग ठीक आहे, चालू.
सर बोला ना.
आंबा.
चला बाळांनो, काय करायचंय? चालायचं ना आपण आता सगळ्यांनी.
दादा, 48 तासानंतर तुम्ही जसे आता बसले होते दादा, तुम्ही परत आमच्या बरोबर बसावं. जर निर्णय झाला नाही तर हे आम्हाला माहिती, तुम्ही बसणारच आहेत.
अरे अरे ऐक ना, 48 तासानंतर असं बसून नाही व्हायचं.
हा, 100% भाऊ, तुम्हाला माहिती आहे आपल्याला तो बरोबर आहे,
हा, नियोजनात बसायला लागल. हा, मगाशी आपला विषय झाला ना सगळा.
बरोबर आहे
काय हे असं नुसतं मोगम बसण्यात काय माझ्या.
दादा. आम्हाला तुमच्यावरती 100% विश्वास आहे, तुम्ही आमच्या बरोबर त्यावेळेस बसावं आणि तोपर्यंत बसले, तुम्ही बसलेलेच आहेत दादा, नेहमीच बसलेले आहेत.
आम्ही बसलो राजा होतो. आज 10 तास मीच बसून होतो तिथे.
बरोबर दादा, अगदी बरोबर दादा, बरोबर आहे.
कोल्हे साहेब साहेब माझ्या बरोबर बसून होते, मी होतो, देवदत्त होता, आम्ही बसून होतो सगळं. बरोबर फाउंडेशन होतं. करूया आता. आपला निर्णय आला, लेखी आल्या म्हटल्यानंतर आपल्याला 48 तास वाट पाहणे शासन. चालेल.
राजाभाऊ, आंदोलन मागे घेत आहे.
नाही बाबू, मंचरचं झालं का माग?
हा, झालं.
मंचरचं झालं मागं.
मंचरचे उठले? मंचरचे उठले का?
हो.
नाही, मंचरचा विधी होणार आहे.
व्हिडिओ कॉल नाही, ठीक आहे ना, मंचरचा व्हिडिओ कॉल मी बघतो. मंचरचे जर उठले असेल नाही ना, मग मी काहीच नाही ना, मग ठीक आहे, ठीक आहे.
नाही, ते नाही उठले अजून.
मंचरच्या उठसपर्यंत उठणार नाही.
मंचरला निर्णय होईल ना.
आमदार साहेबांनी आता आवाहन केलेलं आहे की तुम्ही आंदोलन मागे घ्यावं, तर तुम्ही आमदारांच्या आवाहनाला काय प्रतिसाद?
याच्या आधी पण दादांचं मी ऐकलं होतं आणि मी पिंजऱ्याच्या बाहेर आलो होतो, पण आता मला माफ करा, मी आता नाही आणणार. बस, जास्त बोलण्यात अर्थ नाही.
ठीक आहे, चला, धन्यवाद.
बिबटमुक्त तालुका झालाच पाहिजे, बिबटमुक्त तालुका झालाच पाहिजे, बिबटमुक्त तालुका झालाच पाहिजे,
चला नाना, ए नाना, काय करतो?
मंचर उठले, उठायला.
नाही नाही, तिकडे जाऊ ना मग.
उठली का?
ऐक ना, ऐक, आपण तिकडे जाऊ ना गावात.
मी काय म्हणतो तुम्हाला सांगू का, काय झालं तिथं थांबा, सगळी आपली पांगवा, सगळी बंद करा सगळी.
काही गोष्टी आपण
ह्या सगळ्यांचा विचार करून सगळ्यांच्या विनंतीला मान देऊन असा असा निर्णय घेतलाय म्हणून.
स्टँड काय प्रॉब्लेम? उलट चांगलं आहे, एसटी स्टँड उलट चांगलं आहे. काय तुम्ही ऐका ना. नाही नाही, हो, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका, एक मिनिट ऐका. राजा भाऊचं जे म्हणणं आहे साहेब, बघा तुम्ही इथं पोलीस डिपार्टमेंट इथं तुम्ही जबाबदार माणसं उभी आहे. त्याचं म्हणणं एसटी स्टँडला हे आंदोलन करायचं. समजा सरकारला 48 तास जो अल्टिमेटम दिलाय मंचरवाल्यांनी, 48 तास राजूभाऊ 100% याच्यात बसणार. फक्त पोलीस डिपार्टमेंट असेल किंवा त्याचा दबाव फक्त करू नका.
नाही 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 नाही, तसं काय होणार नाही, 100%.
म्हणजे त्याच्याबरोबर सगळेजण बसतील तिथं साहेब एस स्टँडवर. योग्य ठिकाणी त्यांनी उलट निवडले तर योग्य ठिकाणी, योग्य ठिकाणी.
बिबटमुक्त सफारी झाली, बिबटमुक्त जुन्नर तालुका झालाच पाहिजे.
मागं थांबा, दोघं.
नाही नाही, काय बसायचं आमदार झोपायचे याच्यात, मग माझ्या नाही आपल्या शहराला नाही नाही, तुम्ही
राजाभाऊ
पाय तर लांब कर फक्त.
ऐक ना ए राजाभाऊ, एक मिनिट ऐक. सगळे घरी जातील, तू एकटा आतमध्ये राहशील. फक्त एका अंध्या सगळे म्हणतात तेवढं ऐक आता.
48 तास तू ऐक, बाहेर ये, तू पण नको
हा, बरोबर? तेवढं ऐक आणि तिथं बस. भाऊ भाऊ म्हणतात ती, सुरेश भाऊ म्हणतात तिथं बस. आता तुला काय आता काय याचं काय आम्ही काय
बघू पिंजऱ्याचं, ऐका ना, पिंजऱ्याचं बघू.
हा, चल.
ठीक आहे सर.
हे राहू दे.
भाऊ तिकडेच काय आहे का नाही?
गाडी आहे का?
जाऊ दे, आहे का नाही? एवढं काय सांगायचं आता? एकटाच बस ना, आपण काय बसणार आहे कोणी?
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.